नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आता चाललो आहोत मस्त अशी ताजी ताजी भाजी घ्यायला. बघूया जी भाजी मिळेल ती आणायची आहे.
आणि बकरीचं दूध आणायचंय.
आणि काय आणायचं आहे?
बकरीचं दूध, छान बकरीचं दूध घ्यायला जायचंय.
बकरीचं.
<laughs>
आज सकाळी सकाळी निघालेलो आहोत आणि आपलं काम तर चालूच आहे. थोडंसं लवकर यायचं आहे. काही भाजीपाला मिळाला तो आणू आणि भेटून पण येऊ. पिंटू दादा, मीना त्यांना सगळ्यांना भेटायला जायचं आहे.
चला तर मग,
चला मग. <laughs> खैरनार सर काय सांगताय बघा.
चला तर मग म्हटलं चला जाऊया. कुठं घालतो त्याच्याकडून प्लेन करून घ्यायचं, कल्टिवेटर लावून.
आज आमच्या गावचा बाजार आहे, पण इथे कामाला लोक येणार असल्यामुळे बाजाराला काही जायचं असं चाललंय, जावं की नाही जावं. काय करता?
नाही नाही, आज नाही जायचं.
आज नाही जायचं आहे का? बरं ठीक आहे. आता जवळजवळ ह्या रस्त्याला ना 30 एक वर्ष झाले असतील आणि आता पहिल्यांदा हा रस्त्याचं डांबरीकरण होत आहे आणि रस्त्याचं काम पण चालू आहे. खूप छान वाटतं म्हणजे ना आपल्या घराजवळून हा रस्ता जाईल. जरा रस्ता असला ना तर मग साधन पण चांगलं होऊन जातं ना येण्या जाण्याचं. तर इथे ना आमच्या नंदेची शेती आहे, त्यांचं जरा बरं आहे पाणी वगैरे. तर आता पोहोचलो आहे, येतेत मी जरा शॉर्टकटमध्ये दाखवलं तुम्हाला. आता पोहोचलो आहे पिंटू दादा आणि त्यांच्या इथे.
अरे शिंग येत ना बारीक बारीक.
मग आता येतील ना, कारण एक महिन्याचे होतील ते आता गुरुवारी.
बाप बाप बाप. अरे बाप, अरे बाप, अरे बाप, अरे बाप, अरे बाप.
त्यांना असं वाटलं दूधच पाजू राहिले.
काय झालं खाटीचं?
चुल्याजवळ
चुल्याजवळ. अरे बापरे.
तिरपी का?
चुल्याजवळ शेकायला जाऊन बसला आणि तो गेले ते आहे वर.
अयो
जखम नाही झाली ना?
नाही नाही, याच्यावर ते
आई.
केस जळाले.
काय ते केस जळून गेले त्याला.
हाय काय रे?
त्याला असं वाटलं दूधच आहे बुवा.
काय नाही रे बाबू, काय नाही रे, काय नाही रे, काय नाही रे. पाट आहे का?
नाही, हा बोकडे आहे, ती पाट आहे, तिकडची पाट आहे.
बोकडे आहे का?
तिला घेऊन जा गबरूकडे, हिला लई याद आहे तिच्या गबरूची.
तू ये आणलेला आहे ना?
आणलाय ना ग, तू आलीच नाही का?
आता येईल का?
हा, 3-4 दिवस झाले.
आलाय तो.
बापरे,
निकू दादा देऊन गेला, पोरतून गेला ना.
इकडे त्या साईडच्या शेडमध्ये असतो तो.
असं आहे का? त्याला आता शेडून गेला, आता टेन्शन नाही बाहेर काढायला,
हा, रात्रीचं आणि दिवसा फिरतो.
दिवसा मोकळा राहतो
मोकळा राहतो
हा, मोकळा राहतो.
त्याने ना, अजून ते खाली गेटला तिथे.
ही मीना आणि पिंटू दादाची मुलगी मोहिनी आहे. मस्त अशी छान एकच मुलगी आहे त्यांना, खूप छान खेळते राहते. आमच्याकडे पण येत असते ती, शाळेत जाताना येते, जाता येता. हे आहे पिंटू दादाचं घर. हा बघा, हा पिंटू दादा. त्याने ना आमची एक जुना मळ्यातली जमीन आहे ना ती केली आहे. ती ना अजिबात ऐकत नव्हती. कांदे दिले, शेंदोड्या दिल्या. शेंदोड्याची भाजी आम्हाला खूप आवडते. ही पण त्यांची <laughs> मुलगी कशी मजाक करते, भारी वाटतं अगदी तिच्याबरोबर ना. म्हणजे राहिलं ना तर वेळ कुठे जातो कळतच नाही बरं का. काय काय घेतलंय?
मला बघ कांदे, मिरच्या, शेंदोड्या, भेंडे, गिलके आणि
भेंड्या भेंड्या गिलके
गिलके सगळंच घेतलंय.
दूध, मेन म्हणजे दूध.
का ग?
बकऱ्या घेतल्या, बकऱ्या घेऊन जा.
चला मग
चला. कुठे गेलो ते या?
दुकानात.
आता हे दूध ना इथे आपलं काम चालू आहे ना, तर त्यांना चहा वगैरे करावं लागतं ना, तर त्यासाठी आणून ठेवावं लागतं आणि तेच घ्यायला गेलो होतो. तसं तो दादा ना इकडून जातो येतो तो आणून देतो, पण कसं आहे प्रत्येकाची कामं असतात, तर म्हटलं एखाद दिवशी आपण पण जावं आणि त्यांना पण बरं वाटतं की बुवा आले या आपल्याकडे. तिचे म्हणत होते काकू या या. आजचा भरपूर भाजीपाला घेऊन आलेलो आहे तर, आणि आता भाजीपाल्याचं काम झालेलं आहे. आता करते मस्तपैकी धुणं वगैरे धुते. आज सकाळी सकाळी आंघोळ करून डायरेक्ट गेलेलो होतं पिंटू दादा आणि मीनाकडे. तर आज ना म्हटलं आधी धुणं धुवून घेऊ. धुणं तसं थोडंसंच होतं, पण कसं आहे रोजचं काम आहे ते करावंच लागतं. आणि ना जे सुटणार नाही, ज्याच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही, त्याला आनंद मानून जर केलं ना भारी होतं काम. म्हणजे माझं असं आहे की नाही आता हे तुला तर करायचं आहे ना, मग कशाला एकदम विचार करत बसलं की नको बाबा आता करू तेव्हा करू, मग ते काय होतं डिले होत जातं आणि कामाचा ढीग जर साचला तर मग कंटाळा पण येतो. तर आता ना असं माझं इथे धुणं पण धुवून झालेलं आहे आणि तुमच्याशी बोलता बोलता पटकन होतं. तर म्हणजे मी मनात का होईना बोलत असते. मी आता व्हॉइस ओव्हर जरी तुम्हाला दिलेला आहे ना तरी मी ठरवलेलं असतं की मला काय बोलायचं आहे आज, मला माझ्या व्ह्युअर्सशी काय बोलायचं आहे, माझे जे फ्रेंड आहेत त्यांच्याशी काय म्हणजे हितगुज केल्यासारखंच असतं असं वाटतं मला. तर आता बऱ्याचदा मला कमेंटमध्ये ना विचारलं जातं की ताई तुमची यूट्यूब जर्नी शेअर करा. यूट्यूब जर्नी एवढी सोपी नव्हती, जर मी शेअर केली ना मला वाटतं आपले 2-3 व्लॉग होतील तसे, कारण ना खूप स्ट्रगल करत करत आता झाले 3 वर्ष, तर 3 वर्षात मोनोटाईज पण माझं चॅनल झालेलं आहे. पण त्या पिरियडमध्ये मी जे फेस केलेलं आहे ना ते खूप म्हणजे अगदी सांगून असं मला तर आता ते शब्द पण कधी कधी नाही सुचत बघा, असं होऊन जातं काही वेळेस. म्हणजे ना एक हौस म्हणून म्हणा किंवा आवड म्हणून म्हणा केलं, पण ना कुठेतरी खटकत होतं की आपण काहीतरी करायला हवं, करायला हवं. तर अशी ही सुरुवात मी केलेली आहे. काही गोष्टी भरपूर मी केलेल्या आहेत, म्हणजे आत्तापर्यंत म्हणजे 55शीपर्यंत मी भरपूरसे म्हणजे कामं वेगवेगळ्या पद्धतीचे केलेले आहेत. पण ना यूट्यूब जर्नीकडे वळण्याचा एक टर्निंग पॉईंट होता, तो कसा तो मी नक्कीच आपल्याला शेअर करेल एकदा. तर आणि कशी कशी साथ मिळत गेली, काय काय अडथळे आले आणि स्ट्रगल काय असतं, म्हणजे ना प्रत्येक गोष्ट करण्यामागे ना आपला हेतू व्यवस्थित असला आणि जर आपलं त्याच्यात ध्येय निश्चित असलं आणि कामाची सचोटी असली, यश हे नक्कीच मिळतं. आणि ना माझ्या सगळ्या ताईंच्या कमेंट्स खूप छान असतात. माझ्यापासून जर कोणाला थोडी जरी प्रेरणा मिळत असेल ना तर खरंच खूप मी धन्यवान आहे असं वाटतं.
सकाळची सुरुवात जर अशी झाली ना खूप छान वाटतं. आणि सकाळी सकाळी मस्तपैकी आंघोळ वगैरे करून आम्ही जाऊन आलो, भाजीपाला घेऊन आलो आणि त्यांच्याकडे जायचं होतं, भेटायचं पण होतं आणि कधीच त्यांनी बोलवलेलं पण होतं, येत नाही येत नाही, मग म्हटलं चला जाऊन येऊ. आणि कसं कामाच्या याच्यामुळे ना जाणंच होत नव्हतं, तर आता भेट पण झाली, जाणं झालं, छान वाटलं त्यांना भेटून, त्यांना आम्हाला भेटून, आम्ही त्यांना भेटून. आणि मस्त आपुलकी खूप असते बघा गावाकडे. सगळ्या वस्तू अशा, म्हणजे मी म्हणत नाही दिल्या म्हणून आपुलकी, पण एक द्यायला पण इच्छाशक्ती लागते ना. तर ही माणुसकी बघायला मिळते आणि ही माणुसकी ना नाही सोडूशी वाटत. तर असंच आता तिथून आलो आणि मग धुणं वगैरे केलं मी. आता मस्त अशी कॉफी करते माझ्यासाठी. तिथून चहा पिला होता पण मी ना साखर नाही घेत ना, त्याच्यामुळे तिला म्हटलं बाई थोडंसंच दे म्हटलं, म्हणजे दूधच घेतलं थोडंसं. तर मला ना चहा प्यायची, चहा तर पिते मी घरी, पण इथे मस्त दूध आहे बकरीचं छान, तर छान अशी कॉफी करते आणि मस्त निवांत पिते. धुणं करता करता मध्येच ना ते लोक आले, त्यांना पाणी वगैरे दिलं आणि चहा नंतर मी आता ठेवला. तर त्यांचा चहा उकळून होईस्तोवर म्हटलं आपली एक कॉफी पण एका बाजूला होईल. आणि थोडंसं ना छोटंसं किचन ओटा आहे ना, तर लगेच पसारा होतो, लगेच आवरून जर ठेवलं ना तर नाही तर ना कप म्हणजे एक कप गाळायला अशी जागा पण राहत नाही. म्हणजे एक कप जर ठेवला आपण चहाचा तर तेवढा गाळायला जागा उरत नाही, इतका छोटा हा किचन ओटा आहे. आणि पण असं छान आहे, तेवढ्या याच्यात समाधानी आहे मी. आज गावाकडे इतकं छान आहे आणि माणसाने समाधानी असलं ना ते की जरा म्हणजे निवांत वाटतं. सारखी मनाला रुखरुख जर ठेवली ना तर त्रास होत राहतो. तर असो, इथे मी आता हा सगळा पसारा आवरून घेतला आधी. आणि आता ना हे बघा, हे थोडंसं ना दही लावलेलं आहे, कारण गबरूला पण दही लागतं आणि एखाद दिवशी कढी पण होते म्हटलं. तर असं मी ना साय साय आणि थोडं दूध टाकून दही लावून ठेवते गावाकडे आली की, कारण इकडे ना असं दुकान वगैरे नसल्यामुळे ना दही नाही मिळत. तर असं लावून ठेवलं ना तर मग गबरूचंही काम होतं. आता चहा उकळून झालेला आहे, पटकन त्यांना चहा देऊन देते. कामाला आलेले आहेत आणि थंडीचे दिवस आहेत ना, थोडासा सुरुवातीला गरमागरम चहा जर मिळाला ना तर हुरूप येतो. आणि कसं एवढंसं चहाचा गोष्ट नाही आहे, म्हणजे ना आपलं कोणीतरी दखल घेतंय, आपण आलो आहोत, हे जर मनाला समाधान वाटतं ना, प्रत्येकाला वाटतं, आपलं आपण असो किंवा दुसरे कोणी असो. तर आता दिना चहा देऊन येते. हा हे निमित्त आहे, 2 मिनिटाचा विसावा त्यांनाही मिळतो.
आई कळशी बी ती त्यांची ती आजची आठवण पहिल्या दिवशी आणली ती भरून पवार.
कोणाची? आपल्याकडे आहे ना, मग हंडा भरून ठेवू का मी?
काही नाही, आता राहू द्या, संध्याकाळी देऊ त्यांच्या.
हा, संध्याकाळी देऊ मग. हो चालतंय.
4 कप नेले होते, पण एक जण पित नाही तर तो एक कप परत आला. चहा पाण्याची भांडी बाहेर ठेवते. स्वयंपाक पण करायचा आहे ना. आणि स्वयंपाकात आज खूप छान छान अशा गोष्टी केलेल्या आहेत. खूप छान अशा नाही, रोजच्याच असतात, परंतु ना जास्तीच्या केलेल्या आहेत. तर इथे बघा ताजे ताजे गिलके आणले होते. सकाळी तुम्ही बघितलंच की भाजीपाला आणलेला आहे. भेंड्या आणल्या ताज्या ताज्या, त्या स्वच्छ अशा धुवून घेतल्या. आणि भेंड्यांना कसं थोडंसं पुसावं पण लागतं ना, थोडं पाणी नितरायला ठेवलं आणि कोथिंबीर पण स्वच्छ धुवून घेतली. अगदी ताजं, म्हणजे हे बघा फक्त 2 तास झालेले आहेत. 2 तास पण नाही, मी तर म्हणते एकच तास झालेला आहे आणि लगेचच या भाज्या मस्त कट करायला घेते आहे. इतकं भारी ना, म्हणजे त्याच्यातलं तेल पण खूप कमी लागतं बरं का ह्या भाज्यांना. आता भेंडी पण माझी चिरून झाली, कोथिंबीर चिरून ठेवते. म्हटलं आधी ना तयारी करून घेते भाज्यांची, म्हणजे ना पटापट फोडण्या पण देता येतील म्हटलं. तर इथे बघा कोथिंबीर भेंडी चिरून झाली आणि आता हे गिलके चिरायला घेते. गिलकेची भाजी ना मस्त अशी कूट वगैरे लावून करायची आहे. ॲक्च्युली मी ना भरून करणार होती, परंतु नको म्हटलं, जाऊ द्या, मस्त असं फोडीचे करूया. आणि दाण्याचं कूट लावायचं कारण म्हणजे ना थोडी जास्तीची करेल म्हटलं. जर का इथे कामवाले आलेले आहेत ना आपले, त्यांचा जर एखाद्याचा डबा नसला किंवा त्यांना वाटीभर भाजी द्यायची असली तर लगेच आपण देऊ शकतो ना, म्हणून थोडीशी जास्त करणार होती, म्हणून दाण्याचं कूट लावणार आहे. नाहीतर मला दाण्याचं कूट लावून आज भाजीच नव्हती करायची. आमचा आठवडे बाजार आहे गावाचा, चिखलोळचा, तर खैरनार सरांनी बाजार करून आणलाय. आज एकदम मजा आहे.
हो, चला आलो बाजार करून.
<laughs> एक एक मिनिट. हे बघा खैरनार सरांनी काय काय आणलंय.
चिखलहोळचा बाजार आमचा, आमच्या गावचा बाजार.
<laughs>
बटर
बटर
बटर आणले, फुटाणे आणले.
फुटाणा बी आणेल.
मग फुटाणा बी शेत, बटर शेत.
आज आमच्या गावचा बाजार आहे. खैरनार सर मात्र एकटे गेले बरं का बाजार करायला.
हा नाही, आज नाही, आमच्याकडे ना माणसं येणार होते कामाला, त्याच्यामुळे गेलो नाही तर आम्ही बरोबर असतो, तुम्हाला माहिती आहे.
हा. बापरे, भरपूर आणलो.
400 रुपयाचे बघ ना, भरपूर बाजार झाला.
काय काय आणलं?
दाखवतो.
बरं झालं केळी पण आणल्या.
केळी आणल्या, नंतर एक टोस्ट, बटर, हा बटर, फुटाणा येतात आपले.
बटर, फुटाणा, बटर आणले, फुटाणे आणले,
आणि हे
अजून काय आणलं? बटाटे आणले का?
बटाटे आणि मटर.
आपल्या सरलास किचनच्या रेसिपीसाठी ना मटार आणि बटाटे आणले का? बरं झालं, हा बरं होऊन गेलं.
हो, दोन्ही दोन्ही आणले.
भरपूर आणलंय मग.
मुळा
किती छान मुळा आहे.
बघ तुम्हाला हे बघा पपई, बघा पपई,
पाला. अरे बापरे,
पपई वगैरे बघा. 50 रुपयात केवढी मोठी पपई मिळाली, फक्त 50 रुपयाची आहे. स्वस्त मिळते एकदम, मस्त एकदम.
खरंच. गाजर,
हे गाजर, हे तिखी मिरची लागते, तिखट मिरची.
तिखट मिरची आणली का?
आलं दिलं बघा पोराने, समाधान.
<laughs>
हा माझा पुतण्या आहे, त्याने दिले
आलं, अद्रक,
आलं. हो, अद्रक, काकडी, चवळी खायची होती, चवळी आवडते म्हणून ही मिसेस खायला त्यांना चवळी आणली, चवळी.
हा, चवळीची भाजी मला खूप आवडते बरं का. <laughs> इथे ना बाजारात खरंच छान मिळतं, थोडं थोडं आणायचं, खराब होत नाही काही नाही, वापरून घ्यायचं, परत पुढच्या बाजाराला आणता येतं. बापरे, भरपूर भाजीपाला आणलाय.
हो, भरपूर भाजीपाला आहे, काकडी आहे छान.
चला मग मी ना आता भाजी टाकायची मला.
आणि ही वॉल.
चला आता आपला आपला स्वयंपाकाला जाऊया. तर आता नाही ते भाज्या मी पटकन चिरून घेतल्या होत्या, तुम्ही बघितल्याच मगाशी. तर भाज्या चिरून झाल्यामुळे काय झालं, तयारी अर्धीच्या वर होऊन गेलेली ना स्वयंपाकाची. आता ना सुरुवातीला ना मी भेंडीची भाजी टाकते आणि साईडला गिलक्याची भाजी टाकेल. एकाच वेळेस दोन भाज्या होतील. आणि मगाशी बघितलं एवढा भाजीपाला आला आहे ना, तर इतका उत्साह आला आहे ना, काय करू आणि काय नाही. आणि यातच माझं ना थोडं थोडं सरलास किचनचं पण मी हळूच रेसिपी करून घेत असते. तर आता तेल घातलं, जिरं घातलं आणि लसूण घातला आणि मिरची घातली. ही मिरची थोडी कमी तिखटाची आहे त्याच्यामुळे थोडी जास्त घातली मी. आणि भेंडी घातली. भेंडी घालून ना मग मीठ थोडंसं नंतर घालणार आहे मी. तर आता भेंडी थोडीशी अशी परतवते, 2-3 मिनटं परतवून लगेच मंद आचेवर तिला उघडीच शिजवायची, म्हणजे ना अशी मस्त अशी मोकळी मोकळी होते. लगेच इकडे ना गिलक्याची भाजी करायला घेते. तेल जिरं घातलं, चटणी घातली, गिलके चिरलेले आहेत ते घालून घेतले. आणि ना मला थोडी रसाळ भाजी करायची होती ना, त्याच्यामुळे मग मी ना पाणी टाकलं, ग्लासभर पाणी टाकायचं, थोडंसं कमी टाकलं आहे ग्लासला, कारण गिलक्याचंही स्वतःचं पाणी असतं. लगेच इकडे ना भेंडीची भाजी पण बघितली, दोघं भाज्या एकाच वेळेस होत आहे, त्याच्यामुळे पटकन गॅस पण रिकामा होईल. आणि आता लगेच गिलक्याची भाजीला उकळी आली ना, त्याच्यामध्ये घातलं दाण्याचं कूट. आणि दाण्याचं कूट ना मी हे लसूण घालून करून ठेवलेलं होतं, त्याच्यामुळे कसं झालं, त्याच्यामुळे ना भाजी पटकन व्हायला ना मदत होते, म्हणजे स्वयंपाक करायला मदत होते. असं जर वेळ असला ना त्यावेळेस असं दाण्याचं कूट करून ठेवायचं ना, स्वयंपाकाला मदत होते आणि पटकन होतं. लसूण निवडत करत वेळ पण जातो ना बऱ्यापैकी, आणि दाण्याचं कूट करायला पण वेळ जातो. तर आता मीठ वगैरे घातलं ना, भाजी आता शिजू देते. भेंडीची भाजी मात्र झालेली आहे. आणि आता कणिक पण मळून घेतली पोळ्या करायला, कारण गबरूची वेळ होऊन जाते ना जेवणाची. जर ना अर्धा किलो शेंगदाणे घेतले ना, त्यातल्या अर्ध्या शेंगदाण्यांमध्ये काय करायचं, 25 ते 30 ना लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि अर्ध्या शेंगदाणे असेच दळायचे. कारण ना काही याच्यामध्ये ना लसूण न टाकता पण भाज्या असतात, काही लसूण टाकून करायच्या असतात. तर अशा पद्धतीने दोन्ही कूट जर तुम्ही करून ठेवलं ना तर 10 दिवस सहज छान राहतं आणि भाजून मात्र करायचं. तर आता भाजी झाली, आता पोळ्या करून घेते. पोळ्या करून ना लगेचच गबरूला जेवायला देते. तर कसं आहे ना, अशा काही गोष्टी जर करून ठेवल्या ना, मी मसाले पण बऱ्यापैकी असे लसूण खोबरं वगैरे घालून असे काळ्या मसाल्याच्या भाजीचे पण मसाले मी करून ठेवते. म्हणजे ना इकडे गावाला आल्यावर ना थोडीशी मदत होत असते.
कधी कधी इथे लाईट नसते आणि लाईट नसली ना तर मग खूप गोंधळ होतो आणि दाण्याचं कूट कांडायचं की स्वयंपाक करायचा की बाकीच्या गोष्टी करायच्या. आणि इथे कसं आहे, तिथे नाशिकला कसं आहे, शिलाबाई असल्यामुळे मदतीला भरपूर असल्यामुळे काही वाटत नाही. तर आता पोळ्या झालेल्या आहेत आणि आता गरम गरम पोळ्या थोड्याशा गार केल्या, दही घातलं थोडंसं 3-4 चमचे आणि गबरूला जेवायला दिलं. खैरनार सरांना म्हटलं तुम्ही देऊन द्या जेवायला. आणि पोळ्या पण माझ्या आता झालेल्या आहेत. पोळ्याचा पाला बघितला आणि मला ना भाजी करायची इच्छा झाली. छान होता कोवळा कोवळा पाला आहे म्हटलं तर निवडून घेतला आणि अर्धा मुळा किसला त्याच्यामधला आणि छान असा मस्त मुळ्याचा किस करायला घेतला. तर खूप छान असा किस झाला होता तो, काही मी आपल्याला पूर्ण शेअर नाही केलेला. तर थोडंसं वाफ देऊन आणि मस्त असं केला. कोशिंबीर करू शकतात किंवा अशी ही भाजी जर केली ना खूप छान लागते. अशी भाजी करून गार करायची आणि याचे पराठे पण खूप मस्त लागतात, भरून करायचे पुरणाच्या पोळीसारखे. तर आता बघा स्वयंपाक झालेला आहे, आता जेवायला वाढते. ब्लॉग करायला खूप असं वाटतं की बाहेर जावं, पण रोज नाही शक्य होत आणि जीवन हे 2-3 ठिकाणी विभागून गेलेलं आहे, नाशिक, चिखलोळ, पुणा. तर मग माझ्या जीवनात जे रोजच्या घडामोडी आहे त्याच मी आपल्याला शेअर करते आणि जे मी करते रोजचं ते प्रामाणिकपणे आपल्याबरोबर शेअर करते, रोजचं काम माझं प्रामाणिकपणे शेअर करते. तर तुम्हाला कसं वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि माझे व्हिडिओ जर आवडत असतील आणि चॅनलला जर तुम्ही नवीन असाल ना तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तसंच ना बेल आयकॉनचं बटनही दाबा, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर आता बघा इथे बोरं वगैरे खाण्याचं, फळं खाण्याची तयारी सुरू झाली आहे खैरनार सरांची आणि आता वाढून देते, कारण ना शेंगा सध्या बंद केलेल्या आहेत पण त्या भाजल्या नाही मी. नाशिकला तुम्ही बघतात ना टेबलवर गेले बसायला की लगेचच सुरू होऊन जातं त्यांचं शेंगा खाणं. तर आता काय करतात ते इथे काही फळं घेऊन येतात ना, मग जेवणाच्या आधी ते खाऊन घेतात. म्हणजे मग आता थोडंसं ते डाएट पण करतायत ना त्याच्यामुळे.
काय म्हणता?
या जेवायला.
या म्हणजे जेवायला.
मस्त असा बेत झालेला आहे,
मस्त बेत आहे, एक नंबर बेत झालाय.
खैरनार सरांना अशा 2-3 भाज्या जर केल्या ना तर एकदम खुश होऊन जातात. त्यांना खूप आवडतं म्हणजे वेगवेगळ्या व्हरायटीच्या भाज्या खायला. आज सॉरी एकदम खुश आहे बरं का. <laughs> आता आम्ही पण जेवतो, तुम्ही पण मस्त खा, स्वस्त राहा. आणि आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आवडत असेल तर चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग बाय.